आज आहे ना दोन पक्ष एकत्र आहेत, भांडणं चालली होती त्यांची. शिंदे यांची शिवसेना असेल, उद्धव ठाकरे यांची शिवसेना असेल, आज तालुक्यामध्ये कुठेतरी एकत्र आल्यात. काय म्हणणार नाही, काय वाटतं आता हे भांडणारे लोक एकत्र आल्यात?
काय नाही भांडणं नाही, तत्वानी एकत्र पाहिजे, फायद्यासाठी नाही काय उपयोगाचं.
नाही. आता हे तालुक्यामध्ये जी काही युती झाली, ह्या मशाल, ठाकरे यांची मशाल, त्याचबरोबर शरद पवारांची तुतारी, या तीन पक्ष एकत्र आलेत.
हां,
ही जी युती झाली ही लोक यातले मतदार मान्य करतील का?
नाही ना करणार मारणी नाही करते, लोकांना पटत नाही ते.
का बरं?
तुम्ही काही बदलू शकता, पण गावागावांनी वस्ती वस्तीवरती जी तेढ निर्माण होती ती लवकर मिटली जात नाही परत.
हां ना.
आपल्याला बोलायला सोपं वाटतंय ती, पण जो विरोधक तो विरोधक.
हं,
हे मंत्री संत्री जे नाही हे बाजूला राहतात, जरा लक्षात घ्या.
हं, हं,
पण सर्वसामान्य लोकांचे हाल होतात इथं मुळात, म्हणजे की हा माझा दुश्मन झाला, तो दुश्मन झाला, आणि हे सगळं संध्याकाळी सगळे एकत्र होतात, मजेत अगदी जेवतात पद्धतशीर वगैरे.
हं, हं.
याला राजकारण म्हणायचं.
मग ही जी लोक आहेत, हे जे महाविकास आघाडी झाली याच्यावर विश्वास न ठेवता मग पुन्हा विश्वास ठेवतो?
हां हां, मग सांग, अहो विश्वासासारखं काहीच नाही राहिलं, विश्वास ठेवण्यासारखं नाहीच राहिलं, पहिल्यासारखं राहिलंच नाही राजकारण. गलिच्छ राजकारण झालंय. वैयक्तिक माझं मत सांगतो, काहीच मतदारांनी ज्याने त्याने ओळखायचं.
मतदारांनी कोणा विश्वास ठेवायचा? हं.
तसं पाहिलं तर मतदारांनी, प्रत्येक मतदारांनी विचार केला पाहिजे, बहिष्कार घातला पाहिजे मतदानावरतीच.
मतदानावरती या अशा अनैसर्गिक युती पाहून बहिष्कार घातला पाहिजे.
हो, नाही अनैसर्गिक नाही, कुठलीही असू द्या, कारण हे राजकारण त्या पद्धतीचं झाले हो.
हं, हं.
अहो बाप एका पक्षात, मुलगा एका पक्षात, काय चाललंय काय, आणि शेवटी सगळे एकत्रच आहेत.
आता हे सगळे जे एकवटल्यात त्यांच्या विरोधात वळसे पाटील आहेत, मग मतदार त्यांचा विचार करेल का आता हे सगळे एकवटल्यात?
हां, काही सांगता येत नाही, उद्या काय होईल काही सांगता येत नाही. मतदार राजा आहे, फक्त मतदान आलं का तेवढ्यापुरता हात जोडणार तुम्ही, मतदार राजा आहे. आणि नंतर आपलीच कामं असली तर अडून पडतात, काय घेऊन बसले तुम्ही.
विष्णू काका हिंगेंना ओळखतात?
<laughs> विष्णू काका हिंग्यांना काय माझं नाव सांगायला लागलं तर का हो?
कसं आहे माणूस?
<laughs> चांगला आहे, दिसायला चांगलाच आहे.
दिसायला चांगला आहे.
हां, मग काय कोण नाही म्हणते, कार्यक्षेत्रही चांगलं आहे. पण प्रत्येक व्यक्तीने विचार करून
मतदान करावं.
नाही नाही मतदान करायचा तो भाग अलग आहे, पण प्रत्येक व्यक्तीने विचार केला पाहिजे कोण सुटेबल आहे कोण नाही, हे ओळखून मतदान केलं म्हणजे काय होईल. आणि ज्याचं प्रारब्ध असेल तो येईन, ज्याचे स्टार चांगले आहेत.
नमस्कार. हे आता निवडणुकी आल्याजवळ जुनी जी लोकं होती त्यांनी निवडून आलेली पहिली आपण मतदान केलं तर त्यांनी काय गावांनी कामं केली का हो? गावडीवाडीत कामं आहेत का नाही?
आमची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे.
का बरं?
यांना विचारा ना.
हे आता सध्याचं वातावरण बघू, राजकारण बघून भ्रष्ट झाले का?
आहे बरोबर. हा.
म्हणजे सगळे पक्ष एकत्र येतात त्याच्या बघून.
हा व्यवसाय झाला सर.
तुम्हाला आजची बातमी माहिती आहे का? तालुक्यामध्ये दोन्ही शिवसेना एकत्र आल्यात आणि त्याच्यासोबत राष्ट्रवादी. काय वाटतं, ही युती योग्य आहे का?
सध्या राजकारणाच्या ऐवजी धंदे तयार झालेले आहेत.
राजकारणाचे धंदे,
धंदे धंदे तयार.
या युती आघाड्या होत्या ते धंदे झाले.
काय काय नाही, धंदे आहे सगळे. काय काय धंदे.
तर जुन्या लोकांनी कामं केलेत का आपल्या इथं?
नाही, जुन्या लोकांनी काम केलं नाही चांगलं.
केलेत ना, काम आहे जुन्या लोकांनी.
काम आहे जुन्या लोकांचं.
ही जे आता नवीन आता इथं निवडणुकीचं वारं झालं चालू, याच्यामध्ये महाविकास आघाडी, याच्यामध्ये शिवसेना शिंदे पक्ष, मशाल असेल, त्याचबरोबर तुतारी त्यांच्याबरोबर राष्ट्रवादीची आहे. ही जी युती आहे ही आता एकत्रित आहे, त्याच्याविरुद्ध घड्याळ आहे. काय वाटतं, लोक एक पक्ष म्हणून आता कुणाच्या मागे उभं राहतील, काय वाटतं?
विषय कसा माहिती आहे का, आता यांनी मग युती केली, गडीभर भांडत येतात बी आणि निवडणुकीच्या टायमाला एकत्र येतात, त्यामुळे मतदार सुद्धा असे करतील बघा, आता चेंज करतील, मतदार सुद्धा विचार करतील, त्याला हे काल भांडत होते बरं का आणि आज ते एकत्र आले, मग ते सुद्धा मतदार लोक फरक करणार 100% सर, 100% करणार बघा माया मतापर्यंत प्रमाण तरी.
बरोबर. पण एका बाजूला कुठंतरी घड्याळ एकटं पडले म्हणतात.
नाही गडाळ आता गडायचं काय सांगायचं तुम्हाला, घड्याळ खूप चांगलं चाललं होतं, नाही नाही तुतारी चांगली चालली होती, पण या घड्याळ एकत्र तुतारी आल्यामुळे ते दोघांचं वाटोळं जाऊन गेलं. पण हे युती दोघांच्या मिळण्यामुळे असं झालं सर.
म्हणजे हे सगळे हां हां कसं काय काय झाले नक्की याच्यात?
मग हे भांडून एकत्र येतात ना सर, भांडत येतात, आपल्याला दाखवायचं बुवा मी याचा आहे बघा मी त्याचा आहे, पण निवडणूक आले एकत्र येतात आणि आपल्याला दाखवायचं बुवा, घरात कसं भावाचं भांडण असतं आणि बाहेर गेलो लगेच होतात, तशी गंमत झाली यांच्या आता, त्याच्यामुळे लोक नाराज झाले. लोक
वायलं का निघलं बुवा? तुम्हाला एकत्र यायचं होतं ना, वायलं का निघलं तुम्ही?
हा लोक नाराज झाले सर, का नाही काय आणि लगेच गोड का तुम्ही,
<laughs> हा प्रश्न आहे ना. तुम्हाला एकत्र यायचं आहे ना, मग लोकांना कशाला दिशाभूल केली?
हां,
बरोबर ना?
हे महत्वाचं आहे ना सर.
ही लोकांची दिशाभूल झाली का नाही?
हां बाकीचं काय विषय सांगा बरं.
एवढंच मग प्रश्न आहे, बाकी नाही.
नाही, तुमच्या बोलण्यामध्ये मुद्दा आहे.
दोन चुली तुम्ही दोन चुली मांडल्या ना, मग तुम्ही तसं वापरा ना, आम्हाला तर सल्ला द्या ना तुम्ही. तुम्ही तिकडे गोळा भांडता बी गोड्या बी आता आणि मतदार वाईट होतो ना मध्ये, होतो ना मतदार वाईट. आता आमची भावना समजा दिलीप पाटला आमची भावना आहे बुवा, साहेबांनी आमच्याकडे कामं केल्यात नाही असं नाही, मग मग दिलीप कुठे गेले, याला भेटायला गेले, कमळाला भेटायला गेले, मग माणसाचं मन काय म्हणते, मान कमळी बी वाईट नाही, ती लोकं चांगली, ती माझं, पण तुम्ही एका जागी फिक्स राहा ना तुम्ही सर, तुम्ही एका जागी फिक्स राहा ना तुम्ही, हां सांगा बरं.
सगळं चांगलं आहे, पण यांच्या पक्ष कुठलाच वाईट नाही, पण होतंय काय माहिती आहे का, हे गणित एकत्र येतील, गणित विभक्त होतील, आणि विभक्त झाल्याच्या नंतर आम्ही काय करायचं नेमकं?
हां आम्ही काय करायचं मग, कोणाकडे जायचं आम्ही
<laughs> आम्ही काय करायचं? हा पण येणार तो आपलाच, तो पण येणार तो आपलाच, आम्ही काय करायचं बा?
तुमचं बरोबर आहे. विधानसभेला शिंदे पक्ष आणि घड्याळ एकत्र होतं आणि आता एकमेकाच्या विरुद्ध उभे राहिलेत.
हां,
सांगा बरं.
मग आता काय करायचं मतदारांनी?
आता आता अजून डिक्लेअर होईल.
मग याच्यावर मतदार विचार करतील आता, मतदार विचार करून मतदार करणार,
हां हां हां, अजून अजून टाईम आहे त्याला.
विधानसभेला हे सगळं पाहून आता मतदार विचार करणार.
100% विचार करणार. उद्या काल काय केलं आणि आज काय करायचं हे आम्ही लोक विचार करणार मतदार सगळं आता, आणि त्याप्रमाणे मतदान करतील लोक आता, आणि तसंच होणार बघत राहा तुम्ही.
अरे पण निकम साहेबाची त्याला अनुमती आहे का?
नाही त्यांच्या अनुमती त्यांची नाही अनुमती.
महत्वाचं बोलले तुम्ही आता.
हा.
निकम साहेबांची अनुमती आहे का? हे सगळ्यात महत्वाचं आहे.
झाली तर आघाडी तर झाली.
नाही, पण त्यांची अनुमती आहे का तुम्हाला माहिती आहे का?
म्हणजे त्यांना बाजूला ठेवून.
हा, त्यांना बाजूला ठेवून का घेऊन?
हा, ते महत्वाचं आहे.
ते सांगा ना तुम्ही तुम्ही विचारताय म्हटलं तुम्ही सांगा की.
तसं पाहायला गेलं तर निकम साहेबाची विहीन बाईच उभी आहे आता लोणीमधून.
हा. हा.
मग त्यांना कसं माहित नसेल?
कोणच्या कोण उभी आहे?
महाविकास आघाडी याच्यात महाविकास आघाडीकडे.
आपण ते त्यांना मान्य आहे का?
साहेबांना
साहेबांना मान्य नाही.
तिथपर्यंत गेलोच नाही तर काय माहिती.
नाही आपण हा, तेच.
नाही नाही, साहेबांची ट्रीटमेंट हे आहे.
निकम साहेबाला मान्य नाही ते.
हा, मग मतदार मान्य करते नाही काय होत?
उठून गेला.
निकम साहेबाला मान्य नाही.
हा, जमणार नाही म्हणून उठून गेला तो.
त्यामुळे मतदार मान्य नाही ना करते.
निकम साहेबांना या गोष्टी मान्य नाहीत.
नाही, मान्य नाही निकम साहेब.
नाही, ते सगळं झालं. बरोबर.
निकम साहेबाला या गोष्टी मान्य नाही.
नाही गोष्टी मान्य.
होणारच नाही मान्य.
मतदान खूप कमी होणार बरं काय.
100%.
मतदान कमी होणार.
हा, असं झाल्यामुळे.
मतदान कमी होणार.
हा, असं झाल्यामुळे कोणाला
50%च्या आसपास.
एवढं
नाराज झाले.
बघा होतंय का नाही.
मतदार नाराज होणार.
चालेल ना. हिंगे पाटलांना ओळखता का?
ना, ऐकून आहे, ऐकून.
ऐकून आहे. गावडेवाडी गाव कुणा मागं उभं राहील?
हा, चालेल ना.
आता निवडणूक आल्यात, बरोबर? तर आज गावडेवाडीमध्ये कामं कुणाची आहेत नक्की? विकास कामं कोणी, लोकांच्या सुखदुःखात येणारे माणसं काय?
आता तर तसं आम्हालाच माहीत नाही कशी कामं होतात.
बरं, आता हे झालं, विष्णू काका हिंगे पाटील जे आता राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे उमेदवार आहेत, काम कसं आहे त्यांचं? लोकांचा संपर्क असतो का?
हा, असतो, संपर्क असतो तो. पण आहे, पण त्याशी एवढी एकदम हे करून तसं वाटत नाही.
वाटत नाही.
वाटत नाही म्हणजे म्हणण्यापेक्षा आपल्याला काही एवढं माहिती नाही त्याबद्दल. राजकारणाचं आपल्याला काही माहीत नाही एवढं.
दादा, विष्णू काका हिंगे पाटील राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत सध्या, काम कसं आहे त्यांचं?
कामं त्यांनी काही पार्क अजिबात काही केलं नाही, अशातला काही भाग नाही, केल्यात काही कामं त्यांनी. पण आता कसं आहे, संमिश्र प्रतिक्रिया आहे समाजाची.
हा, संमिश्र.
संमिश्र.
प्रशांत अभंग म्हणून एक महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, बरोबर?
नाही वाटत.
कसं काम आहे, काय माणूस कसा आहे, स्वभाव कसा आहे, काय माणसात येतो का, माणसात मिसळतो का?
माणसामध्ये ते आता आपल्या भागात नाही, परंतु तिकडे ते त्या गावामध्ये ना तो जास्त प्रसिद्धीच्या झोतामध्ये आहे. आणि त्यांनी देणगी स्वरूपामध्ये बरीच काही अवसरीची कामं केलेली आहेत.
त्यांचं काम आहे ना त्या भागात, काम आहे त्याची.
प्रशांत अभंग यांची कामं आहेत का?
हा?
प्रशांत अभंग यांची कामं आहेत
आहेत ना चांगले, त्या गाव त्या प्रॉपर गावात आहेत, त्या गावात प्रॉपर गावात.
प्रॉपर गावात.
गावात प्रत्येकाची कामं असतातच, मग बाकीचे बाहेरचे लोक त्यांच्या मागे उभं राहतील का प्रशांत अभंग मागे?
आता ते कसं सांगा, आता लोकच हुशार झाल्यात, उमेदवारापेक्षा लोक हुशार झाल्यात, मतं द्यायची का नाही सुद्धा. आता माणूस जरी काम करतो ते पण मतं देऊच असं काय नाही त्याला, असे असे आहे.
दादा, काय वाटतं, विष्णू काका हिंगे पाटील असतील किंवा प्रशांत अभंग असतील, लोक सध्या तरी कुणामागे उभं राहतील?
आता कसं आहे, शेवटी आता अवसरी आहे किंवा गावडेवाडी किंवा टावरेवाडी. गावडेवाडी टावरेवाडी ही अवसरीचीच आहे पूर्वीपासूनची. आता साधारण बा आता आपला माणूस आणि थोडासा तो प्रसाद म्हणजे जसं दिलीप पाटील हे लहान मोठ्यांना माहिती आहेत बुवा बरेच वर्षाच्या याच्यानंतर, तसं विष्णू काका म्हणून एक परिचित आहे.
हा, परिचित आहे.
लय वर्ष राजकारणात, लय वर्ष का राजकारणात असल्यामुळं त्याच्यामुळं आता हे दोन्ही तिन्ही पण हे आता त्यांचं म्हणजे जास्त मतदान विष्णू काकांना राहील.
सर्वांच्या परिचयात येते.
आता तिथं कसं होणार, आता त्यांचे नातेसंबंध वगैरे हे ते मोठे आहेत. आता माणूस विचार काय करतो, बुवा आपला नात्यातला आहे, पक्षाशी काय घेणं देणं नाही, आपल्या नात्यातला आहे.
हा
दुसरं असं का आपला नातेवाईक आहे, आमकं आहे तमकं आहे, म्हणजे जो गावाचा आहे. आता प्रशांत त्यांच्या याच्यातून आता तसं त्या जसे काका म्हणजे तालुक्यात माहिती आहे बा विष्णू काका म्हणून एक परिचित आहेत,
हा, परिचित.
नाव परिचित नाव आहे.
परिचित नाव आहे. तसं अभंगाचं नाव आहे. थोडेसे आमच्यासारखे जे थोडेसे सुज्ञ आहेत त्यांना, हां म्हणजे त्यांनाच फक्त माहिती.
करणार लोक आहेत,
जसं काकाचं ऑलराऊंड माहिती, तसं अभंगाचं बाबा म्हणजे असं थोड्या.
सगळ्यांना माहिती,
आणि मग आता अभंग हो, आणि
त्यामुळं थोडा काका जड जाऊ शकतो.
जड म्हणजे आता तसं तो जे जर जुळणी केली नाही, गावडेवाडी, अवसरी म्हणजे टावरेवाडी आणि खालचं अवसरी यांचं सगळं एकत्रित मतदान जर जुळवलं तर ते वरच्या
मग अभंगांचं
काका निवडून येईल अवसरला जर.
अवसरी खुर्दला जड येते. परंतु लोकांनी
हा, अवसरी एरिया मोठा आहे ना.
पण सुरेश, आमदार केला विष्णू तिथं असताना अवसरीत मतदान राष्ट्रवादी कमी काय झाला तिथं?
आपलं मतदान जास्त आहे इकडलं.
सर्वात कमी तिथं येईल अवसरीत आहे विष्णू काका तिथला.
हा पण मुद्दा आहे, हा पण मुद्दा आहे. हा
हा,
बाणखेले आहेत का?
नाही, तसं नाही झाला तो.
मंचरचे बाणखेले आपले.
हा
हां,
विष्णू काका हिंगे ना अवसरीत असून, अध्यक्ष असून, अवसरीचे बुद्रुकमधून आमदारच्या टायमाला सर्वात कमी मतदान अवसरी बुद्रुकमधून झाले.
आमदारकीच्या वेळी विधानसभेला नक्की झालं, हे खरं आहे.
आता आमचीच पोझिशन सांगतो तुम्हाला बरं का. विष्णू काका आमचे भाचे,
तुम्ही मध्ये
हे एक
नातेसंबंध.
तुम्ही मध्ये.
प्रभाकर शेठ बांगर जवळचा मित्र, आणि बाणखिले आहेत ना ते आमचे जावई, प्रमोद बाणखिले आमचे जावई.
प्रमोद बाणखेले.
आता कसं आम्ही वागायचं?
आता तो तुम्ही काकांचं नाव घेत होते, काकांचं जड जाईल म्हणत होते काका सगळ्यांना.
हं? हा नाही
हा पण तेवढा
परिचित असल्यामुळे, परिचित असल्यामुळे.
ते होणार ना, म्हणजे
परिचय त्यांचा.
कशामुळे काका सध्या यांच्याच बाबत थोडंसं आघाडीवर राहील का बरं?
नाही नाही नाही, का म्हणजे परिचित, तालुक्यात प्रसिद्ध माणूस आहे.
हम्म.
म्हणून काही थोडीफार कामं झालेली आहे तिथून माग बाबा, काही ना काही.
कामं झालेली आहे.
हा, याच्यामुळं ते.
आणि काकांच्या बाबतीत कसं होईन, आता आणि दोन चार ठिकाणी जावं लागलं भाचा म्हणून, मी इथे पण दोन चार मळ्यात औस गावडेवाडीच्या असं परवा औसा याच्यातही होतो.
हम्म.
तर थोडासा म्हणजे परिचय काकांचा जास्त.
फिरणं, परिचय, लोकांना सुखदुःखात येणं हे काम काका करतोय, अनेक अनेक वर्ष करतोय काम, 100%.
त्यांनी.